जय भीम मंडळी, माझ्या चुलत बहिणीचं लग्न होतं सीवूड येथे आणि मी आलो होतो सीवूडला. हा एक बँकेट हॉल होता, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आणि गौतम बुद्धांचं मी इथे समोरच येते. हे पाहू शकता गौरव आणि अंकिता. मला राकेश भेटला, दीप भेटला, मग निखिल भेटला आणि ही सगळी मंडळी होती या भेटलेली. ताई, तिचा मुलगा, काकी, पूनमचा मुलगा, असे सगळेजण मग आम्हाला भेटत गेले, संजय अण्णा वगैरे.
Buddhaṃ dasabalatanutaṃ bodhicaityaṃ namāmi. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā. Dhammassavanakaālo ayaṃ bhadantā. Dhammassavanakaālo ayaṃ bhadantā. Dhammassavanakaālo ayaṃ bhadantā. Ye santā santacittatittā tisaraṇasaraṇā etaṃ lokaṃ saraṇaṃ. Nāticarāmi. मी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून अशी प्रतिज्ञा करते की धार्मिक, सामाजिक आणि वैवाहिक जीवन यांच्या नीतिनियमांचे कधीही उल्लंघन. सर्वांनी शांतता राखायची आहे. ज्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत, त्या कार्यक्रमातली या मंगल परिणयाची शेवटची जयमंगल अट्टक आता या ठिकाणी सुरुवात होत आहे. Mitasāyudhantaṃ girimekhalaṃ uditaghorasasenamāraṃ dānādidhammavidhinā jitavā munindo taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Mārātirekamabhiyujjhitasabbarattiṃ ghorampanāḷavakamakkhamathaddhayakkhaṃ Jayamaṅgalaṭṭhagāthā. Yo vācako dinadine sarate matandī hitvānanekavividhāni cupaddavāni mokkhaṃ sukhaṃ adhigameyya naro sapañño. Sādhu, sādhu, sādhu.
त्याच्यानंतर मंगळसूत्र घालण्यात आल्या नवरीच्या आणि ही आमच्या वाडीतली सगळी मंडळी. दिव्याताई आणि सुवर्ण काकी मग खूप वर्षानंतर भेटल्या होत्या, तर त्यांनी गळाभेट घेतली, विचारपूस वगैरे केली. या आहे सरिता काकी, ज्या गाण्यांचे त्यांचे व्हिडिओ असतात. लग्न झाल्यानंतर मग आम्ही आलो जेवायला. वहिनी का भाऊ वगैरे उभा होता, ताई होती आणि सगळी जेवणाची तयारी चालू होती. थोड्याच वेळात जेवण वाढलं जाणार होतं. मग आम्ही जेवायला घेतलं. जेवण होतं, सुंदर होतं जेवण. मग सगळी मग आम्ही जेवायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मग नवरा आणि नवरीची फुल एंट्री झाली. ते जे दृश्य होतं ते दिसत होतं. <laughs> नवरीसुद्धा खूप लाजत होती, कारण तिने कधी असं हे केलेलं नव्हतं म्हणजे. आणि ही होती मग नवरीची शेवटची विदाई. ही तिची आत्या. शेवटी सगळं सोडून नवरीला जायला लागतं आणि मग तिला रडू येत होतं खूप. हा नवरीचा भाऊ अमोल, त्याला सुद्धा आपल्या बहिणीला सोडताना खूप अश्रू. त्याच्यानंतर मग नवरी चालली नवऱ्यासोबत. हा एक आनंदाचा एक क्षण असतो लग्न झालेल्या दाम्पत्याच्या आयुष्यामध्ये. दोघे मग गाडीत बसून सगळ्यांना टाटा बाय बाय करून नवरी निघाली.
लहान मुलं सुद्धा त्याच्यात होती आणि एक वेगळ्याच प्रकारचं हास्य चेहऱ्यावर दिसलं.